भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan दिल्लीला गेले होते आणि त्यांनी गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतली आहे. दिल्लीत मध्यरात्री उशिरा चव्हाणांनी गृहमंत्री Amit Shah यांच्याबरोबर संघटनात्मक चर्चा केली आहे. फडणवीस आणि शिंदे यांच्यातल्या आगामी निवडणुकीसंदर्भात झालेल्या चर्चेचा सारांश त्यांनी Amit Shah यांच्याकडे सोपवलाय. सुशांत सावंत आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. सुशांत,
दोन दिवसापूर्वी नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये एक चर्चा झाली. आगामी महानगरपालिका निवडणुका एकत्र लढण्यावर याबाबत चर्चा झाली होती. त्याचीच माहिती देण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan हे काल केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना भेटायला गेले होते आणि नेमकी या दोन नेत्यांमध्ये आणखी महायुतीची बैठक येत्या काळात झाली, त्यामध्ये काय चर्चा झाली याची सविस्तर माहिती जी आहे ती भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी दिलेली आहे. कोणत्या कोणत्या ठिकाणी महायुतीमध्ये आपण लढू शकतो आणि कोणत्या ठिकाणी कुठे वाद होऊ शकतात याची संपूर्ण माहिती जी आहे ती केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना दिली. मात्र केंद्रीय नेतृत्वाचं एक म्हणणं आहे की सगळ्या महानगरपालिका निवडणुका ज्या असतील त्या तुम्ही महायुती म्हणून लढा, त्या ठिकाणी एकनाथ शिंदेना सोबत घ्यायचं आहे त्या ठिकाणी एकनाथ शिंदेना सोबत घ्या, ज्या ठिकाणी अजित पवार यांना सोबत घ्यायचं असेल त्या ठिकाणी अजित पवार यांना घ्या, मात्र सर्व महानगरपालिका तुम्हाला जिंकणार जिंकायचं आहे असे आदेशच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांना दिल्याचं बघायला मिळतं.
नक्कीच धन्यवाद सुशांत, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी.
त्यामुळे Ravindra Chavan यांनी निवडणुकीसंदर्भातली सगळा सारांश हा गृहमंत्री Amit Shah यांच्याकडे सोपवलाय. त्यानंतर आता भाजप काय रणनीती आखतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.